ऐ गो, सकाळपासून मान अवघडलीये, कळतच नाहीये गरम पाण्याने शेकू का बर्फाने शेकू. तुमचंही असं होतच असणार की कुठेतरी मुरगळलंय, कंबर लचकलीये, मान लचकलीये किंवा मसल पुल आहे, पण कळतच नाही की गरम पाण्याने शेकायचं का बर्फाने शेकायचं. चला आज ह्याच्याविषयीच माहिती घेऊया. हॅलो, मी Doctor Ketaki and welcome to my channel. आज आपण बघणार आहोत की गरम कधी वापरायचं आणि बर्फाचा शेक कधी घ्यायचा. गरम पाणी किंवा बर्फ हे इन्फ्लमेशन कमी करण्यासाठी वापरलं जातं, पण त्याच्या आधी बघूया इन्फ्लमेशन म्हणजे काय. इन्फ्लमेशन म्हणजे दाह किंवा जळजळ. हे इन्फ्लमेशन हे दोन कारणांमुळे होतं. जर तुम्हाला कुठेतरी दुखापत झालेली आहे, म्हणजे ज्याला injury म्हणतो, तर त्याच्यामुळे शरीरामध्ये इन्फ्लमेशन निर्माण होऊ शकतं किंवा कुठल्या तरी इन्फेक्शनमुळे होऊ शकतं. सो सगळ्यात आधी आपण बघूया की इन्फ्लमेशनचे प्रकार काय काय आहेत. ज्यावेळेला इंजुरीमुळे इन्फ्लमेशन होतं त्यावेळेला दुखापत झालेल्या भागावर लालसरपणा, सूज येणे, ती त्वचा गरम लागणे आणि अजिबात न हलवता येणे असे प्रकार दिसून येतात. इन्फ्लमेशनचे दोन प्रकार आहेत, अक्यूट इन्फ्लमेशन आणि क्रोनिक इन्फ्लमेशन. अक्यूट इन्फ्लमेशन हे कुठल्या तरी दुखापतीमुळे होऊ शकतं. फॉर एक्झाम्पल, तुमचा पाय मुरगळलाय म्हणजेच अँकल ट्विस्ट किंवा कुठेतरी लचक भरलेली आहे किंवा कुठल्या तरी इन्फेक्शनमुळे होत आहे. क्रॉनिक इन्फ्लमेशन हे साधारणतः डायबिटीस असलेल्या लोकांमध्ये किंवा ज्यांना हृदयाचे प्रॉब्लेम्स आहेत किंवा बाकी आजार आहेत, यावेळेला शरीरातल्या आतल्या पेशींमध्ये सुद्धा इन्फ्लमेटरी रिॲक्शन्स दिसून येतात. ज्यावेळेला अक्यूट इन्फ्लमेशन आहे म्हणजेच मुरगळल्यामुळे किंवा कुठेतरी लागल्यामुळे, लचकल्यामुळे ज्यावेळेला स्नायू किंवा लिगामेंटमध्ये इन्फ्लमेशन निर्माण झालेलं आहे, अशा वेळेला पहिले 48 ते 72 तासापर्यंत बर्फाचा शेक घेणं अपेक्षित आहे. बर्फ हा डायरेक्टली तुमच्या स्किनला न लावता तुम्ही कुठल्या तरी टॉवेलमध्ये गुंडाळून नंतर त्याचा शेक घेऊ शकता. हा शेक साधारणतः दर 4 तासाने 10 ते 15 मिनिटं घेणं अपेक्षित आहे. गरम पाण्याचा शेक हा 72 तासानंतर तुम्ही घेऊ शकता. त्यावेळेला ऑलरेडी तुमची मुवमेंट थोडी थोडी परत आलेली असते, पण तुम्हाला मुवमेंट करताना किंवा हालचाल करताना कडकपणा किंवा तुम्हाला थोडा त्रास होऊ शकतो. अशा वेळेला तुम्ही गरम पाणी किंवा हीटिंग पॅडचा शेक घेऊ शकता. सेम पद्धतीनेच 10 ते 15 मिनिटं दर 4 तासाने या हिशोबाने तुम्ही गरम पाण्याचा शेक किंवा हीटिंग पॅडचा शेक घेऊ शकता. ज्यावेळेला सूज आहे त्यावेळेला कुठल्याही प्रकारचा मसाज करू नये. जसं मी आधी सांगितलं त्याप्रमाणे आधी बर्फाचा शेक आणि त्याच्यानंतर सूज कमी झाली की तुम्ही गरम पाण्याचा शेक देऊ शकता. पण जर तुम्हाला जाणवतंय की तुमचं दुखणं बरंच होत नाहीये तर जास्त वेळ वाया न घालवता तुम्ही लगेचच्या लगेच डॉक्टरांकडे जाणं अपेक्षित आहे. जर दुखापत होताना कुठेही जखम झालेली आहे, त्या जखमेतनं रक्त बाहेर येत असेल तर अशा वेळेला बर्फ किंवा गरम हे काहीही लावणं अपेक्षित नाहीये. लगेचच्या लगेच डॉक्टरांकडे जाऊन ड्रेसिंग करून घेणं अपेक्षित आहे.
अजून एक मोठा आणि महत्वाचा मुद्दा, ज्या ज्या लोकांना क्रॉनिक डायबिटीस आहे, म्हणजे काही वर्षांपासून डायबिटीस आहे, अशा लोकांची स्किन म्हणजेच त्वचा खूप सेन्सिटिव्ह असते. त्यांना जखम झालेली कळत नाही, ती जखम भरून निघत नाही, म्हणजे अगदी चटका लागला तरीही जाणवत नाही. त्याच्यामुळे ज्या लोकांना डायबिटीस आहे अशा लोकांना मी अजिबात सजेस्ट करत नाही की तुम्ही 10 ते 15 मिनिटं बर्फ किंवा गरम लावा. तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघा, जर तुम्हाला सहन होत असेल तरच तुम्ही बर्फ किंवा गरम पाण्याचा वापर केला पाहिजे. जर तुम्हाला तुमची त्वचा खूप जास्त लाल जाणवते किंवा कधी कधी त्वचेचा थर निघून येतो असं जर जाणवत असेल तर अशा लोकांना अजिबात गरम किंवा गारचा शेक द्यायचा नाही. थोडक्यात बघूया, ज्यावेळेला तुम्हाला अक्यूट injury आहे, म्हणजेच तुम्हाला मुरगळलेलं आहे किंवा कुठेतरी लचकलेलं आहे, त्यावेळेला पहिले 48 ते 72 तासामध्ये तुम्ही बर्फाचा शेक घेणं अपेक्षित आहे. हा शेक 10 ते 15 मिनिटं दर 4 तासांनी. साधारणतः 72 तासानंतर तुम्ही गरम पाण्याकडे शिफ्ट होऊ शकता, म्हणजेच तुम्ही गरम पाणी किंवा हीटिंग पॅड वापरू शकता, ते पण सेम 10 ते 15 मिनिटं दर 4 ते 5 तासांनी.